स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आदित्य सूर्यनारायण कथा म्हणजे प्रामुख्याने रविवार व्रताचा किंवा पौष महिन्यातील पूजेदरम्यान सांगितली गेलेली संपूर्ण माहिती आदित्यबाईची कहाणी आहे, ज्यात सूर्यदेवाची आदित्य पूजा करण्याचे महत्त्व सांगितले गेलेले आहे. ही कथा श्रद्धेने ऐकल्याने आरोग्य, धन आणि सुख समृद्धी घरामध्ये प्राप्त होते. धार्मिक श्रद्धा आहे. यात आदित्य म्हणजे सूर्यदेव आणि रानुबाई हे सूर्यदेवाची पत्नी किंवा पूजेत देवता म्हणून संबोधले जाते. तर पौष महिन्यातील रविवारी रथसप्तमी किंवा इतर सूर्य संबंधित व्रतामध्ये सांगितलेली आहे. ही कथा ऐकल्याने किंवा वाचल्याने याचं पुण्यफळ आपल्याला दुप्पटपटीने प्राप्त होते. यात एक ब्राह्मण आहे, एक नागकन्या आहे आणि सूर्यदेव आहेत जे आदित्य आहेत व त्यांची पत्नी रानुबाई यासारखे पात्र असून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने, श्रवण केल्याने सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. त्यामुळे आरोग्य, संपत्ती, संतानप्राप्ती असतो आणि समाजामध्ये मान सन्मान आपल्याला मिळत असतो. तर आदित्य हा शब्द अदितीचा पुत्र आहे आणि सूर्यदेव अदितीचे पुत्र म्हटले गेलेले आहेत. म्हणूनच सूर्यनारायणाची कथा व रविवारची कथा सूर्यदेवाची महती सांगणारी कथा आहे. ही कथा वाचून किंवा ऐकून सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि त्यामुळे जीवनात आनंद आणि सुख मिळत असते. या दिवशी श्री आदित्यनारायणाची पूजा करत असतात. सूर्यदेवाला श्री नारायण स्वरूप म्हणून पूजले जाते. या दिवशी श्री आदित्यनारायणाची पूजा करत असतात. सूर्यदेवाला श्री नारायण स्वरूप म्हणजे श्री हरिविष्णूचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. जो नित्य सूर्यदेवाची पूजा करत व रोज अर्घ देत असतो तो आरोग्यवान होतो व त्याचे अष्टदारिद्र्य नष्ट होतात, सुख समृद्धी येत असते. सप्तमीचं महत्त्व असं आहे की सौभाग्य, पुत्र आणि धनप्राप्तीचे व्रत, कथा आणि महत्त्व काय आहे तर पहा, माघ शुद्ध सप्तमीला महासप्तमी किंवा रथसप्तमी असं म्हटलं जाते. या दिवशी पूजा करून सूर्यदेवाला पायसाचा नैवेद्य दाखवला जातो, खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतो, पण त्यांच्यासाठी त्यांची आभ्यात घोडदौड चाललेली असते. त्यांच्या रथाला सप्त अश्व असतात. हे सप्त अश्व जे आहेत तर ते अश्व म्हणजे सप्तरंग, सप्तवार, जे आपण रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे सप्तवार आहेत. अशी लोकची भावना असते की या दिवशी जर व्रतचरण केले तर सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. असं म्हणतात की आपल्या कोणत्याही कामामध्ये यश मिळण्यासाठी या दिवशी कथा वाचली जाते. ही कथा वाचल्याने जीवनात आनंद आणि सुख आपल्याला प्राप्त होते, आरोग्याच्या समस्या ह्या दूर होतात. म्हणूनच या दिवशी आदित्य रानुबाईची कथा वाचली जाते. तर कथा कशी वाचावी, ऐकावी ते बघूयात.
तर पहा, एका आदित्य रानुबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य समिधा फुलं दुर्वा आणायला रानात जात असे. तिथे एक नागकन्या होती. देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणानं विचारलं, काय ग बायांनो, कसला वसा वसताय तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा त्या म्हणाला, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारीनं मौनानं मुकाट्यानं उठावं, सचीळ वस्त्रासहित स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची अदुतबाई रानुबाई काढावी, सहा रेघाचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्याला सहा गाठी द्याव्यात, पानफुल वाहावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलाचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, मागी रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटवेची खीर, लोणकडं तूप मेहून जेवू घालावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोड गळसरी द्यावी, ती नसेल तर दोन पैसे द्यावेत, दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन नक्की करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं. तेव्हा ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या इथे द्या. आमच्या मुली गरिबांच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दाशी कराल, बटकी कराल? राणी म्हणाली, दाशी करत नाही, बटकी करत नाही, राजाची राणी करू आणि प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून दिलं मुलीचं. एक राजाच्या घरी दिली आणि दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. जी कहाणी करायची आहे तर तू ती पहिल्यांदा ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याने मनात राग ठेवून तो तिथून निघून गेला. प्रधानाच्या घरी गेला. तिनं पाहिलं आपला बाप आलेला आहे, म्हणून बसायला तिने पाट दिला आणि पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी ऐकू नको तर कोणाची कहाणी ऐकू. घरात गेली, उतरणीचा सहा मोत्या आणली, तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवून बाप आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? जिने कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली आहे, दुःखानं व्यापलेली आहे. राजा मुलखावर निघून गेलेला आहे. जिने कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दारिद्र्य झालेली आहे होती. तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये.
पहिल्या आदितवारीला मुलगा गेला आणि तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दाशींनो, तुम्ही दाशी कोणाच्या? आम्ही दाशी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आलेला आहे. कसा आला आहे? तळ्याच्या पाळीला उभा राहिलेला आहे. परसदानानं घेऊन या, परसदारनं घेऊन या. परसदान घेऊन आल्या, न्याहू माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ घाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्या. वाटेस आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला. हातीचा कोहळा काढून नेला, घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलंय? देवानं दिलं, कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढे उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं. दुसऱ्या आदितवारीला दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दाशी कोणाच्या? आम्ही दाशी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला निरोप देऊन सांगा, त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नाहू मकू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ घातलं, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराखाच्या रूपानं आला. हातची काठी काढून घेतली, घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. देवाने दिलं पण ते सर्व कर्मानं नेलं. पुढं तिसऱ्या आदितवारीला तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाने घरी नेऊन न्याहू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ घातलं आणि नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिलं. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलंय? अगं मावशीनं दिलं पण देवानं सर्व बुडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाहूमाकू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होन मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या स्वरूपात आला. हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलंय? आई, मावशीनं दिलं पण देवानं सर्व गेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीनं तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदानानं घरी आणलं, न्याहूमाकू घातलं, पाटाचं बसायला दिला होता, चौरंग बसायला दिला होता. प्रधानाची राणी आदितवारीची कहाणी करू लागली. काय बसा करते ते मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापेनी, पापाची कहाणी ऐकली नाहीस, बापाची तुनं कहाणी ऐकली नाही म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं याला बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मासाला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने बोलू धाडलं, मावशी मावशी तुला छत्र आलं, चामर आलं, पाईप आले, परवर आले. मला रे पापिनीला छत्र कोठले, चामर कोठली, पाईप कोठले, परवर कोठे? बाहेर जाऊन दाराशी बघतात. तो राजा बोलावू आला.
आहे. राजा आला तशी घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेनं जाऊ लागली. पहिल्या मजले स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा बिंडारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे, असं म्हणून तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणीनं घेऊन तिला दिली. तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावे त्यानं कहाणी ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे कसा वसा हवा आहे? उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढं दुसऱ्याच मजलेस गेला, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा बिंडारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, मळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेने बसलेला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीने सहा मोत्या घेऊन तीन आपण घेतली, तीन मळ्याला दिली आणि राणीने कहाणी मनोभावे सांगितली. चित्तभावे मळ्याने ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला होता, तो डोहात बुडाला होता, एक सर्पानं खाल्ला होता, त्यामुळं चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकू. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलासाठी रडत आहे, बरं येते. मग ती राणीकडे आली. राणीने पाहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पानं खाल्ला होता तो आला. ती म्हणाली, बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, कानाडोळा मासाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताना केला. सहा मोते होती, तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोते आपण घेतली. राणीने मनोभावे कहाणी सांगितली, ती त्याने ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आली, स्वयंपाकच केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले, लोहगंगाळ पाणी तपवलं, पडस पकवान जेवायला केली. सूर्यनारायण भोजनाला आले.
त्याला पहिला घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं कोणाच्या पापणीचा केस आहे हा? राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळ डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला होता. तसा कोणाला होऊ नये म्हणूनच हा उपास केला जातो. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कोणा डोळा मासाचा गोळा इतक्या जणाला जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी आहे. पाच उत्तरी सुपूर संपूर्ण आहे. म्हणूनच ही कथा वाचावी, ऐकावी आणि याबद्दल कोणाला कृतज्ञता तुम्ही व्यक्त करा. आणि या सूर्यनारायणाची कथा कशी करावी, कशा पद्धतीने करावी, जर तुम्ही दुसऱ्याला कोणालाही कथेचे संपूर्ण माहिती जर सांगत असाल तर याचं पुण्यफळ तुम्हाला दुप्पटपटीने मिळत असते, आरोग्य सुधरत असते. म्हणून ही कथा वाचावी, ऐकावी आणि सांगावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.